नमस्कार मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे नशीबवान पुरुषांच्या पत्नीमध्ये असतात हे तीन विशेष गुण या व्हिडिओबद्दल आपण आज पाहणार आहोत असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो प्रत्येक पुरुषाला असे वाटते की आपल्या घरामध्ये लग्न करून जी स्त्री येईल ती भाग्यशाली असावी तिच्यामुळे आपलं घर स्वर्ग व्हावे तिने आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी आपल्या जीवनात आनंदी आनंद आणावा असे प्रत्येकाला वाटत असते काही पुरुषांच्या बाबतीत हे खरे देखील होते ती स्त्री त्यांच्या घरामध्ये आनंद घेऊन येते भविष्य पुराणात अशा भाग्यशाली स्त्रियांची लक्षणे सांगितलेली आहेत ज्या स्त्रियांमध्ये हे गुण असतात चला तर व्हिडिओला सुरुवात करूया त्याआधी व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर अशा गोष्टींवरती खरंच देवाला मानून विश्वास ठेवत असताल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा म्हणजेच येथून पुढचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया त्या स्त्री लग्न होऊन ज्या घरी जातात त्या घराला स्वर्ग बनवतात त्यातील पहिले लक्षण म्हणजे धर्म मार्गावर चालणारी म्हणजेच धार्मिक स्त्री स्त्री दररोज भगवंताचे व तुळशीचे पूजन करते व देवाजवळ दिवा लावते तुळशीजवळ दिवा लावते आणि जेवण झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवते नंतर सर्वजण भोजन करतात त्या स्त्रीमुळे घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र होते अशा कुटुंबात राहणारे लोक सुखी व आनंदी राहतात दुसरा गुण म्हणजे समाधानी समाधानी वृत्ती जी स्त्री छोट्या छोट्या गोष्टींवरून समाधान मानते जास्त हव्यास मागत नाही तिचा पती देखील तिच्यावर आनंदी असतो काही स्त्रिया आपल्या शेजारी काही वस्तू आली तर ती आपल्या घरामध्ये यायलाच पाहिजे असे वर्तन करतात व त्यांच्या इच्छा पूर्ण करता करता त्यांच्या पतीचे नाकेनं येतात व पतीची पत्नीची हौस पूर्ण करण्याकरता पती वाईट काम देखील करतात याशिवायच त्याचे वाईट परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात यासोबतच म्हणूनच स्त्री जर समाधानी असेल तर तिच्या गरजा लिमिटेड असतील तर त्याचे कष्ट पतीला जास्त करावे लागत नाहीत सोबतच तिसरे लक्षण म्हणजे स्त्रीमध्ये ध्येय असावे धाडस असावे कशीही परिस्थिती आली तरी त्याच्याशी दोन हात करण्याची स्त्रीमध्ये ताकद असावी कितीही वाईट परिस्थिती असली तरीही आपल्या कुटुंबाच्या पाठीमागे भक्कमपणे उभी असली पाहिजे यासोबतच मी चौथे लक्षण दिले आहे तो म्हणजे राख राग न येणे तसे तर हा गुण पण हा स्त्रीचा स्वभावच असतो अतिराग करणे कर्कश आवाजात बोलणे अशी लक्षणे स्त्रीमध्ये असू नयेत थोडा राग तर सर्व स्त्रियांना येतो आणि तो, तो यायलाच हवा नाहीतर त्या रागाचा आतल्या आत आथ, मोठा साठा होऊन कधीतरी मोठा स्फोट होऊ शकतो व त्याचे मोठे वाईट परिणाम होऊ शकतात जर स्त्री सारखं सारखं रागराग करत असेल चिडचिड करत असेल तर त्या घरामधील शांतता निघून जाते भांडणे व वा वादविवाद होत राहतात म्हणूनच नेहमी संयम आणि शांतता असावी समोरच्या व्यक्तीचे जर काही चुकत असेल तर त्याला जरूर विरोध करा पण प्रत्येक बाबतीत घरामध्ये चिडचिड करून घरातील वातावरण बिघडवू नका तसेच ज्याच्या आयुष्यात अशी स्त्री पत्नी म्हणून आली आहे त्याने स्वतःला भाग्यवान समजून तिचा आदर करावा व तिच्यावर भरभरून प्रेम करावे असे चांगले गुण असणारी पत्नी सर्वांनाच मिळो तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही चॅनेलला सबस्क्राईब करा म्हणजे येथून पुढचे सर्व व्हिडिओ आपणास लवकरात लवकर मिळतील धन्यवाद